Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
भाजपमध्ये जाहीर प्रवेश. आमदार व राज्यमंत्री यांचे मोठे बंधू ययाती नाईक. पुसद प्रतिनिधी. दिनांक 22 जुलै 2025 रोजी नवी दिल्ली येथे जाऊन भाजपमध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी सैवेंद्र सिंह ठाकूर, राष्ट्रीय कार्यालय अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी व तसेच डॉक्टर अरविंद मेमन, राष्ट्रीय सचिव, भारतीय जनता पार्टी आणि सुधांशु त्रिवेदी, राज्यसभा सदस्य यावेळी उपस्थित होते. यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये ययाती नाईक यांचा प्रवेश करण्यात आला. ययाती मनोहरराव नाईक यांचा भाजपामध्ये प्रवेश होताच पुसदमध्ये खळबळ उडाली. यांनी यापूर्वी कारंजा येथे विधानसभा निवडणूक लढविली होती. त्यात त्यांना पराभवाचा सामना करायला लागला होता. त्यांनी नवी दिल्ली येथे जाऊन आता भाजपामध्ये जाहीर प्रवेश घेतल्याने पुसदमधील घडामोडी होत आहेत.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.